माझे नाव ताई बालू वाघे. ते मी आपली बकरीची आलेली, ते ब फाटी काढायला लागले ना, तेव्हा मला ते समर्थाचं पाय दिसायला लागले.
Mahad तालुक्यातील मोहप्रे गावाजवळ शिवकालीन ऐतिहासिक सोनगडाच्या पायथ्याशी पाषाणातील कोरीव पुरातन पाद्य आढळून आले. एक आदिवासी महिला या परिसरात आपल्या बकऱ्या चरण्यासाठी गेली असता त्या ठिकाणी ते आढळून आले. तिने तातडीनं गावच्या ग्रामस्थांना याबाबत कल्पना दिल्यानंतर ग्रामस्थांनी या परिसराची साफसफाई करून या पाद्यांचं पूजन केलं. जुन्या जाणत्या ग्रामस्थांनी सांगितल्यानुसार याआधी देखील याच परिसरात पाषाणातील कोरीव हनुमानाची पुरातन मूर्ती आढळून आली होती. या मूर्तीचे विधिवत पूजन व प्राणप्रतिष्ठा करून ग्रामस्थांनी गावात हनुमानाचं सुंदर मंदिर उभारलं असून हनुमान जयंती उत्सव व सप्ताह मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी साजरा होत असतो. आता याच परिसरात पुन्हा हे पाद्य आढळून आल्यानं अजूनही काही पुरातन अवशेष व ऐतिहासिक ठेवा या परिसरात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोनगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा टेहळणीगड म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी आजही हत्ती तलाव व शिवमंदिर असून या शिवमंदिरात महाराज दर्शनासाठी येत असत अशी आख्यायिका आहे. त्यामुळं या ठिकाणी असणाऱ्या ऐतिहासिक गोष्टींचा उलगडा व्हावा यासाठी पुरातत्व खात्यासह इतिहास संशोधकांनी या परिसराची सखोल पाहणी करणं निश्चितच गरजेचं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.